नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. काय गार लागतंय, जर्किंग घातला अंगात जरा, आज गारच लागतंय का म्हणून काय जास्त. पाऊस सांगितला होता, 20 तारखेपासून पाऊस सांगितलेला आहे. आज जरा आभाळ आलंय गच, चंद्र काय नाही दिसत. पाऊस बी आलता बरं का आज, थोडा टिपका टिपका येत होता, पण नाही आला आपल्याकडे इकडं. पण पाऊस सांगितलेला ते. आता काय आहे, दाजी दिवसभर काय दाजीचं येत नाही व्हिडिओ, म्हणजे कामाला जातोय दाजी, दाजी काय घरी नाही, वेळच मिळत नाही तर काय करणार दाजी तरी. पण चला संध्याकाळी आल्यानंतर व्हिडिओ बनवायला वेळ मिळतो. लय जीव दमतोय आता, काय सांगायचं भावना बहीण तुम्हाला. जीव म्हणजे लय मरणाचा जीव दमतोय, पण आता कोणाला सांगायचं आहे? आताच फ्रेश झालो, कपडे बदललेत आणि बसलोय तुमच्या पुढं. गावात गेलतो, जरा सामान संपलं होतं ना थोडंफार, ते आणलं आणि इथंच बसलोय. काय झालं, आज लय लवकर गेलो होतो. सकाळी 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 आहे ना, सकाळी 7लाच गेलो होतो. जे 7ला गेलो, परत आलो 9, 9:30 वाजता. पोरींना शाळेत सोडलं, जेवण केलं, तर परत दुपारी आलोच नाही, जेवाय नाही आलो नाही काहीच. मस्त फोन आला होता मला, जेवायला या घरी. पण आता काय होतं की उगती कामं म्हणलं ना की मग टायमिंग मिळत नाही. आता म्हणलं जर घरी जेवायला जावा तर इकडेच तास जातोय घरी लगेच, त्याच्यामुळं जेवायलाच नाही आलो. तसंच काम केलं आज दिवसभर. संध्याकाळपर्यंत 7:30 वाजतात घरी यायला. वरलोड कामं, उगती कामं. आता मग दाजी तालुक्याला जात होता कामाला मागं रेग्युलरमध्ये, हजेरी नव्हती मिळत तशी, म्हणून दिलं सोडून ती. कसं आहे बाबा ना बहिण, कष्ट माणसाला चुकतंय का? पण त्याला हजेरी तशी मिळाली तर परवडतंय, नाही तर परवडत नाही. म्हणून दाजी कसं आहे, शक्यतो उगत्या का म्हणजे रोजंदारीने जात नाही, उगत्या कामात जातो. पण चला कसं आहे भावानं बहीण, एक आपण कामाला जायला लागलो म्हणून जरा आधार झाला. आधार म्हणजे कसं आहे, परपंचाचा आधार झाला जरा. बायको कसं आहे, कारण काय मायाबरोबर भांडत नाही, नाही काही.
पण कसं आहे, दाजीने आधार दिला पाहिजे परपंचात, थोडाफार का होईना पण आधार दिला पाहिजे. आता नाही काय म्हणत नाही, काय नाही बोलत नाही का आता बाबा आपण कामाला जातोय, दोन पैसे आपण घरात बी देतो म्हणून काय नाही बोलत. आता कमवायचं कसं आहे की हीच दिवस येतं, एकदा हातपाय थाकल्यानंतर मग काय उपयोग नाही त्याचा. मग आता कसं असतं की बायकोचं हीच म्हणणं असतं की बाबा जर मी ह्या वयात जर इकडं तिकडं जर घरी बसून जर राहिलो तर लेकरं बाळं काय खाणार, 10-5 रुपये कसे मागं पडणार. आता बायकोचं काम करून करून फेस पडला, घरातलं बघायचं, पोरींचं बघायचं, शिक्षण पाण्याचं बघायचं, स्वयंपाक पाणी सगळा बघायचा, शिलाई मशीनचा बिझनेस बघायचा. आता इकून तिकून तुम्हाला तर माहिती आहे, मागल्या वर्षी आपण ऑनलाईन बिझनेस चालू केलेला आहे मसाल्याचा, तो बघायचा. एक बिझनेस आहे का? आता हे सगळं बघून परत नवऱ्याचं बघायचं. कुठल्या बाई माणसाला वाटतंच की की बाबा आपल्याला जरा थोडं सुख पाहिजे. पण मी तुम्हाला सांगितलं बाबा ना बहिणू, कसं आहे आपलं म्हणजे व्हिडिओ इथून पुढं चांगलंच येणार, बांधणार ताणण्याचं काय म्हणजे व्हिडिओ येणार नाही नाही काही. मग आता काय आहे भावानं बहिणू, भूक लागली मरणाची. आज काय इकडे शेडमध्ये काय स्वयंपाक नाही, चुलीवर नाही आज बेत, काय नाही काय नाही. आज गॅसवर आहे, गॅसवर लाईट लावलेली इकडं, त्याच्यामुळे उजेड दिसतोय तिकडं. काय वाकडं उठवलं मोकार काय. आज गॅसवर स्वयंपाक चाललेला आहे. मग आता भूक लागली, पण आता झाल्याशिवाय काही मार्ग आहे. आता दुपारी आपल्याला जेवाय बोललं, आपण नाही आलो इकडं, काय करणार आहे मग. आता आलं तर तेवढंच काम उरकत तासभरात झालं आता काम फायनल. उद्याचे दिवस आहे अजून, बघू कुठंतरी लागन तिथं. उद्या दुपारपर्यंत आहे काम, उद्या फायनल होईल. आता उगती कामं कसं आहे, सकाळी लवकर जावं लागतात, दिवसभर आपलं काम. उगती कामं मनावरची कामं असतात ती. आपला गडीभर केलं बसला, डोक्याला शिन नाही. रोजंदारीच्या कामात कसं आहे, सकाळी गेला 9ला की संध्याकाळी 5, 6, 7 वाजतात, हेच टाईम होतो. आणि मग काय उपयोग आहे, हजेरी मिळत नाही आणि काहीच नाही. त्याच्यामुळं दाजी आहे ना उगती कामं करतो. काय माहिती का बाबा बहिणी, ही अजून बधीर आहे, ही डोकं बधीर आहे. झाली आता जखम बरी झाली, क्लिअर झाली बरं का.
आता काय म्हणजे पहिलं कामाला जात होतो ना मागं नवीन सुजायचं ही. आता दादा दळण कुठं ठेवले?
हा.
दळण.
दळण ते बाजू एक्स्ट्रा.
आणि मग तू ये ना काय व्हाय ना, मला आता कवर वाडा बघा बाबा, इकडे भूक लागली.
हा, ते सामान देत होतं ते फोनवर बोलतो गडीभर करतो.
काय मी आता तुला हाका मारले तरी, पण म्हणलं जा म्हणजे आता मला भूक लागली होती त्याच्यामुळे मी आलो.
हा हा. हा.
म्हणलं आता याला टाईम लागेल. कालवण स्वयंपाक काय करतं चाललाय, मी बघायच नाही गेलो अजून तिकडं, बघितलंच नाही मी अजून जाऊन. काय आलो फ्रेश झालोय, पाणी पिलो, तहान लागली होती मरणाची, जसा जसा पाणी पिलो आणि हाय तसं इथं येऊन इथं बसलोय तुमच्यापाशी मी. बरं चला बघू काय स्वयंपाक चाललाय काय आता नेमकं. बायको बसली मला वाटतं मशीनवर ब्लाऊज शिवायला. आता पिलूचा अभ्यास चालला होता, पण आता मी आल्यामुळं लगेच उठली आणि कालवण काहीतरी करायला बसली लगेच. आता जेवलेत बरं का, कोण राहिलं असं दोघं तिघंच जण राहिलेत, तुमची पूनम ताई मी योग्यता राहिली असेल जेवायची, पुरी जेवल्या सगळ्या. तर बघू जाऊन घरात काय चाललंय स्वयंपाक पाणी, काय जेवण काय बनवलंय. मला इतकी भूक लागलेली काय सांगू तुम्हाला, ही दमच निघाना. आता असली कामं करायची म्हणलं ना त्याला पोटात लागत भरपूर, तवा जमतंय. बरं चला बघू घरात जाऊन. अरे देवा, लय जीव दमलाय आज, पण आता काय झोपलं की सूद नाही होत. काय का पोरीचं चाललाय इथं अभ्यास चाललाय. ऐक तुम्ही म्हणता नाही काय खोटं बोलतोय काय, पण काय हो कशाला खोटं कायला बोलायची तेव्हा हाय ती मशीनवर बसली बायको. कालवून टाकले बघा. फॅन कशाला लावलाय कडे त्याने?
कशाचं कालवण टाकलंय? दोडक्याचं कालवण आहे काय बुवा? चपात्या करायच्या काय? कुठं करायच्या चपात्या? इकडे चपात्या करायच्यात काय लागा? हां, आणि तिकडे गॅसवर काय झालं?
इकडं सगळं पीठ आणि ते पप्पा.
अरे मग इकडे पीठ मळून न्यायचं. सरपण आहे का इथं?
आहे थोडं.
गॅसवर अरे पोरे इथं होणार नाही सरपण थोडं. डबा मी आणून दिला असता तिकडे तुला.
कुठेही नुसतं आणा किंवा आणा किंवा.
जाऊ दे. बसतो काय आपल्या भावानं बहिणी. अरे देवा यो. अरे बसलं ना कांबार लय दुखतं, कांबार मरणाचं कांबार दुखतं, पण आता काय अयो बस सकट वाटा नाही इतकं कांबार दुखत आहे मरणाचं. थोडी खपली धरली बरं का आता इथे. काय ना आता क्लिअर झालंय. लय त्रास झाला पण आता काय आहे? त्रास म्हणजे ही लागल्यानंतर सोपा त्रास नाही झाला. संध्याकाळचं नाही तुम्हाला एवढं दिसायचं क्लिअर, दिवसा दिसन क्लिअर. बरं चला जाऊ दे बाबा, नवीन कसं आहे आता मी जे आता काही बोलत नाही तुम्हाला. बाय बाय मग सगळ्यांना.